तर नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? मी तर ठीक आहे आणि तुम्ही सुद्धा ठीक असणार अशी मी अपेक्षा करते. तर बघा, आता आजचा व्हिडिओ काढण्याचा उद्देश म्हणजे कसा आहे बघा, त्या दिवशी मी व्हिडिओ टाकला होता आईवडिलांबद्दल, आईवडिलांची काही माहिती, त्यांची कथा कशा प्रकारे ते चंद्रपूर शहरात आले हे वगैरे टाकलं होतं. त्यावेळेस मला भरपूर अशा कमेंट्स आल्या की ताई तुम्हाला भाऊ वगैरे नाही आहे का आणि तुम्ही भावाचा तिथे काहीच उल्लेख केलेला नाही, तर असा क अशी कमेंट आली होती. तर त्याबद्दलच मी तुम्हाला सांगू इच्छिते, त्यासाठीच मग आता हा व्हिडिओ आहे. तर मुद्दा कसा होता मंडळी, तो भावाचा मुद्दाच नव्हता मेन, कारण तेव्हा कथा ही आईवडिलांची होती, त्याबद्दल त्यामुळे त्याबद्दल मी काही सांगितलं नाही, पण आज सांगते. तर मंडळी, दोन भाऊ होते आहे मला, म्हणजे दोन होते म्हणाचे, दोन भाऊ होते मला आणि दोन भाऊ होते, पण एक भाऊ आता या जगात राहिलेला नाही आहे मंडळी. एका भाऊ एका भावाचं निधन झालं. तर त्याचं निधन कसं झालं पहा तुम्हाला सांगतो. तर एका भावाची कथा का झा काय झाली, एवढ्या कमी वयामध्ये, वयाच्या सव्वीसव्या का सत्तावीसव्या वर्षी त्याचं निधन झालं. जास्त काही वय नव्हती, सत्तावीस वय होती बहुतेक त्याची. तर वयाच्या सत्तावीसव्या वर्षी त्याचं निधन झालं. तर बघा कसं झालं होतं त्याचं. एक मोठा भाऊ आहे, तर मोठा भाऊ आहे आत्ताही, पण दोन भावापैकी एक लहान भाऊ वारला. आणि कसा वारला पण माहिती आहे का मंडळी? त्याला लागलं होतं व्यसन. आणि तुम्हाला तर माहिती आहे, एक व्यसन असं आहे की ते जर लागलं तर जीवनही बरबाद, आयुष्य सगळं काही संपून जातं त्या व्यसनामुळे. तर ते व्यसन त्याला लागलेलं होतं. तर ते व्यसन म्हणजे कोणतं आहे माहिती आहे का? दारूचं व्यसन त्याला लागलं होतं. तर दारूच्या तो एवढ्या आहारी गेला होता मंडळी की खूपच दारूच्या आहारी जाऊन पूर्ण त्याचं आयुष्यच संपलं. तर आधी खूप चांगला होता तो, आधी त्याचे म्हणजे त्याचं पाहतानीच ध्यान लागत होतं, एवढा दिसायला उंच पुरा, खूप रुबाबदार असा मिलिटरीमॅनसारखा होता. पण वाईट वळण वाईट संगत म्हणतो ना आपण, म्हणून मंडळी कधीही संगत पकडावी हे तर चांगल्याचीच, वाईट संगत कधी पकडू नये. मलाही अनुभव आला आहे, वाईट अनु म्हणजे वाईट जर संगत राहिली माणसाला तर माणसाचं हे वाईटच होते, आणि चांगली संगत राहिली तर माणूस हा चांगलाच घडतो मंडळी. हे बघा. आणि कसं आहे माहिती आहे का, त्याला वाईट संगतीने घेरलं होतं, त्याची संगत नव्हती चांगली, त्याचे मित्रमंडळी हे ते अत्यंत वाईट याच्यामध्ये होता तो. त्याच्यामुळे मग तेच नुसतं दारू प्यायची, फिरायचं इकडे तिकडे, हे ते असं त्याचं होतं. तर काय झालं माहिती आहे का, मरायच्या तीन वर्ष आधीची गोष्ट आहे.
<clears throat> मरायच्या तीन वर्षाआधी तो दारू पिऊन माझ्या घरी आला. दारू पिऊन माझ्या घरी आला तर माझ्यापेक्षा मोठा होता तो, पण माझं थोडं प्रेशर होतं घरी, म्हणजे मी थोडीशी कडक होती घरामध्ये. तर म्हणजे मी म्हणलेलं ऐकायचे ते, तो माझा भाऊ ऐकायचा, त्याच्या पहिले ऐकायचा दारू पिल्या, कारण दारुडा माणूस दारू आहारी जर गेली तर मग तो कोणाचंच ऐकत नाही, पण आधी ऐकायचा. तर आला तर त्याला मी खूप शिवा दिल्या की असं दारू पिऊन यायचं वे का, असं तुझं बरोबर आहे का, हां असं तू जर दारू पिऊन आला तर मलासुद्धा दोन बोलणे ऐकायला लागेल, कारण माझ्याही घरी सासू सासरे होते त्यावेळेस. तर तेव्हा आला होता तो दारू पिऊन घरी. तर दारू पिऊन घरी आला तर मी त्याला सरळच म्हणलं की दारू पिऊन यायचं असेल तर माझ्या घरी भाऊ येऊ नको तू. तर त्यावेळेस मग तो डोलत डोलत एवढा दारू पिऊन होता की त्याला गाडीसुद्धा चालवायचा होश नव्हता. तर डोलत डोलत आला आणि मग ते गाडी घेऊन तो डोलत डोलत आल्यानंतर मग गाडी घेऊन तो घरी गेला. गाडी पाडत पाडतच नेली त्यांनी, एवढं म्हणजे दारूच्या आहारी गेला होता मंडळी तो. मग तीन वर्ष काही माझा आणि त्याचा काही सहवास नाही, कॉन्टॅक्ट नाही, काही नाही, काही नाही, कारण दारूच्या तू खूप आहारी गेला होता. आणि मी म्हटलं अशाने तरी तो दारू सोडेल बा, म्हणून मी थोडीशी त्याच्यासोबत अशी कडक वृत्तीनं वागत होती, म्हणजे अबोला करायची. तर काय करायचं माहिती आहे का मंडळी, आता सांगितलं तर खूप रड येते. ज्यावेळेस आपलं भाऊबीज वगैरे राहिली तर त्यावेळेस नाही का मंडळी, मी त्याला अक्षित नाही लावत असं म्हणायची, मला नाही लावायची तुला अक्षित, कारण तू दारू वगैरे पितो, असा करतो तसा करतो, मला नाही पाहिजे असं. तर तो काय करायचा माहिती आहे का मंडळी, दारूही पिऊन राहिला तरी अक्षित लावायला मांडी घालून येऊन बसायचा. म्हणजे एवढी प्रेम भावना आणि माया होती त्याच्यामध्ये. दारूनीच फक्त गेला होता, नाही तर स्वभाव त्याचा एकदम चांगला होता. तसा मोठाही भाऊ चांगलाच आहे माझा, नाही म्हणून नाही, पण त्याचं सांगत आहे मी, मरण पावलं त्याचं, मोठाही भाऊ चांगलाच आहे. तर बसायचा, बसल्यावर मग मी म्हटलं मी नाही बांधत तुला राखी म्हणलं, तर बांधणं राखी म्हणे, काऊन तशी करते म्हणे, बांधणं राखी म्हणे. तर मग मी त्याला अक्षित वगैरे लावली त्यावेळेस आणि राखी बांधली, राखीच्या वेळेस राखी बांधली, अक्षिताच्या अक्षित लावायच्या अक्षितही बांधली. तर पण त्याची दारू काही सूट येणार. तर मग मी काय केलं माहिती आहे का, तो दारू खूप त्याची वाढली म्हणून जाणं येणंच बंद करून दिलं होतं बिलकुल. म्हणजे हे काय आहे तुझं, आमच्या बोलण्याला अर्थ नाही, तू ऐकत नाही आमचं, म्हणून बिलकुल जाणं येणं बंद करून दिलं म्हणजे. आणि मरायच्या दोन दिवसापूर्वी त्याचा रात्री कॉल आला होता मंडळी, जवळजवळ साडेनऊ वाजता. साडेनऊ वाजता त्याचा कॉल आलेला आणि कॉल आल्याबरोबर तो बोलला मला की माझी तब्येत खूप अत्यंत अशी खराब माझी परिस्थिती आहे म्हणे, मी माझी माझा ॲक्सिडेंट झाला म्हणे. तर ॲक्सिडेंट झाला म्हणे म्हणल्याबरोबर नाही का सगळ्यात पहिले मला शंभर टक्के खोटं वाटलं, कारण त्याला कशी दारूच्या एवढ्या आहारी गेलता तो खोटं बोलून पैसेसुद्धा मागत होता, पन्नास रुपये शंभर रुपये दारूसाठी.
तर मी म्हटलं हे साफ खोटं आहे, म्हणून मी काही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, काही सांगते. तर मग मी फोन ठेवून दिला मंडळी. मग फोन ठेवून दिला असं पुन्हा डबल त्याचा फोन आला, मी उचलला फोन आणि फोन आला रात्री. तर मग का तो का म्हणे, मी म्हणे मा मी मरतो, मी काही आता वाचत नाही म्हणे, तू म्हणे मला पाहायला ये म्हणे, तू कोणत्या हालतीत म्हणे मला संडासले उचलासाठी कोणी नाही आहे म्हणे. कारण तो त्याचे हातही मोडले होते मंडळी, हा हे पाय पायही मोडले होते आणि हातही काहीतरी हाताला झालं होतं आणि डोक्याला मार होता. इतका भयानक त्याचा ॲक्सिडेंट झाला होता. म्हणतात ना कुठेतरी रक्ताचं काही ना काही नातं असलं की आपोआप जीव असा तळमळतो त्या व्यक्तीसाठी. तर असं तळमळा झाला होता माझा. तर त्याचा ॲक्सिडेंट झाला झाला म्हणे. तर मी म्हणे मला संडासला लागली तर संडासला मला न्यासाठी सुद्धा कोणी नाही आहे म्हणे मंडळी. तर त्यावेळेस वाजले होते अकरा रात्री. तर मी म्हणलं आता एवढ्या रात्री, एक तर स्वराचे पप्पासुद्धा घरी नव्हते, ते गावाला मुक्कामी होते. त्यावेळेस आमचं सोयाबीन काढणं सुरू होतं आणि रात्री अकरा वाजता मी एकटी बायची जात कुठे जाणार होती मंडळी, म्हणून मी काही गेली नाही. आणि दुसऱ्या दिवशी आता म्हटलं तयारी करतो म्हटलं लवकर लवकर आणि मी जातो म्हटलं जातो म्हटलं तयारी वगैरे केली मंडळी. आणि <clears throat> तयारी वगैरे केल्याबरोबर मी अशी जायला निघली. जायला निघल्याबरोबर नाही का मला फोन आला त्याच लहान वहिनीचा, त्याच्या बायकोचा, माझ्या भावाच्या फोन आला ना का म्हणे, ते सांगायला लागली मला की हा म्हणे याचे मित्र मस्त मंडळी इथं येऊन आहे म्हणे आणि दारूच्या बा दारूची बॉटल वगैरे आणली आहे म्हणे, त्याला दारू वगैरे पाजली म्हणे, तर काहीतरी यांचं असं चालू आहे म्हणे मॅटर दारूचं म्हणे, त्याच्यामुळे म्हणे हे असे नाटकं हा करत आहे म्हणे, याला काहीच नसून नाही झालं म्हणे, हा असं करत आहे म्हणे, तर याला म्हणजे काय झालं बा. तिलाही असं वाटलं की हा असं नाटकं करत आहे तर याला काहीच नसून झालं बा. तिलाही नक्की नव्हतं माहीत की याचा खरंच ॲक्सिडेंट झाला की नाही, आणि मलाही असं पक्कं नव्हतं, कारण दारू याच्यामध्ये खूप खोटं बोले मंडळी तो. त्याच्यामुळे मलाही तसंच वाटलं मग का असेल बा म्हटलं तो काही दारू दारूमध्ये खोटं सांगत असेल म्हटलं, होऊ शकते खोट्या पट्ट्या वगैरे लावून ॲडमिट झाला असेल किंवा काही, कारण दारूच व्यसनच तसं आहे मंडळी, आहारी गेल्यावर माणूस कोणत्याही थरापर्यंत जातो. तर मग मी कॅन्सल केली मंडळी तयारी, खोटं सांगते म्हणून. आणि मंडळी त्या दिवशी माहिती आहे का, मी जेव्हा झोपली संध्याकाळी तेव्हा मला कसंच झोप लागेना, कशीच मला झोप लागेना. झोप नाही लागली तर मी काय केलं माहिती आहे का, त्यावेळेस आमच्या इथे उंदरं वगैरे होते, त्यावेळेस अनाज पाणी ठेवून होत होतं. तर मी काय केलं, उंदरं आहे म्हणून आहे ना शुकशुक करून ते उंदरं हे करत होती पहाटे चार वाजता उठून. आणि नेमकं त्याच दिवशी माझा मोबाईल स्विच ऑफ झालेला आणि स्वराच्या बाप्पाचा मोबाईल होता तो काम सायलेंटवर ठेवून होता, तर त्यांनाही नाही ऐकू आलं. मग त्यांनी सकाळीच फोन उचलला, फोन खूप येऊ नाही म्हणे, रिटर्न फोन केला. तर मंडळी मला माहीत झालं की आता तो काही राहिला नाही आहे.
आणि त्यावेळेस मला एवढा धक्का पोचला मंडळी की खूप असं छाती अशी भरून आली की बापरे म्हटलं बघ, म्हणजे जे होते ना मंडळी की वाघ आला वाघ आला म्हणतो तर आपण विश्वास ठेवत नाही, कारण त्यांनी कृत्यच तसे केलेले राहते की विश्वास ठेवण्यालायक नाही राहत. पण कधी कधी बघा त्यांचंसुद्धा खरं होऊन जाते आणि शेवटी त्याचा श्वास गेला आणि मला पाहायलासुद्धा मिळालं नाही मंडळी. तर एवढी बिकट परिस्थिती त्याची होती म्हणून गेला तो. गेला तर बघा दारू तर त्यांनी पिली, पण कोणाच्या जीवाने गेला सांगा? स्वतःच्या जीवाने गेला ना. पूर्ण आयुष्य हे बरबाद झालं त्याचं, फक्त कशामुळे तर फक्त एका दारूमुळे. म्हणूनच मंडळी जे कोणी माझे शेतकरी बांधव किंवा कोणतेही भाऊ बहीण भाऊ जर दा दारू जर पित असेल तर दारू सोडून द्या मंडळी. दारू ही अशी एक तलप आहे की माणसाला पूर्ण बरबाद करून टाकते. ना घरची ठेवत ना घाटची ठेवत, स्वतःच्या जीवानं जाते पण त्याच्या मागे बायको आणि पोराचाही घात करून जाते. म्हणून मी सांगतो की दारू बिलकुल सोडून द्या मंडळी. अनेक व्यसनमुक्ती केंद्र निघले आहे आणि मनाचासुद्धा ताबा ठेवा आणि ते सोडा. बघा दारूवाल्याची गत कशी होते, सक्का भाऊ आहे आणि त्याची गत अशी झाली तर खूप वाईट वाटलं. तर आणि आता दुसरा भाऊ आहे मोठा, तर तो चांगला आहे, तो दारू नाही खरा नाही कोणतंच काही खात नाही, आपलं मेहनत करतो आणि राहतो, आपला संसार सांभाळतो, असं दुसऱ्या भावाचं हे आहे. तर कसा वाटला मंडळी आजचा हा व्हिडिओ? तुम्ही विचारलं त्या दिवशी कमेंट भावाबद्दल, म्हणून मी आता भावाची गोष्ट सांगितली मंडळी तुम्हाला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तर एक कमेंट करा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा.